हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बऱ्याचशा दिवसांनी शाळेला सुरुवात होणार होती, नाही म्हटलं तरी चार दिवस शाळेला सुट्ट्याच होत्या आणि या चार दिवसात आपलं रुटीन बरंचसं बदलतं देखील, कारण की शाळा असल्यावर टायमिंगलाच सगळे डबे वगैरे द्यावे लागतात. तर सहाला उठायच्या ठिकाणी आपण सुट्टी असल्यावर साडेसहाला उठून आपल्या रोजच्या कामाला माझी तरी सुरुवात व्हायची, पण असं नाही. आता शाळा चालू झाली म्हटल्यावर सहाला उठून लवकर स्वयंपाक हा उरकावाच लागतो आणि टायमिंगला मुलांनासुद्धा तयार करायचं. सुट्टी असल्यावर कसं कधी पण आंघोळ करा किंवा कधी पण आवरा असं असतं, पण आता शाळा चालू झाली आहे म्हटल्यावर सगळं त्यांचं टायमिंगलाच झालं पाहिजे. आणि आता गणपती बाप्पांचं पण विसर्जन झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. बरीच सवय झाली होती सकाळी अर्धावट स्वयंपाक ठेवून गणपती बाप्पांच्या आरतीला जायचं, सकाळी सकाळी जाऊन दर्शन घ्यायचं. तर ती नऊ ते दहा दिवसाची सवय का होईना पण सवय ही पडतेच. तर चला आजचा दिवस कसा जातो हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला मध्ये मध्ये चिमण्यांचा चिवचिवाट पण ऐकू येत असेल. तर आमच्या हॉलमध्ये बऱ्याचशा म्हणजे जे से खेडेगावात असं म्हणतात ना की पडवी असते, तर त्या पडवीत बऱ्याचशा अशा चिमण्या येतात आणि तीच पडवी म्हणजे त्यानंतर ना आम्ही त्याचा हॉल करून घेतलेला आहे. तर मला एकदा कमेंट आली की ताई तुमच्या घराची होम टूर करा, तर आत्ता नाही पण नंतर मी नक्कीच करेल. तर या इथे आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे आणि लहान मुलं म्हणा किंवा म्हणजे लहान मुलांना नाही दम निघत, त्यांना जर नॉनव्हेज खायची सवय असली तर नाहीच दम निघत. पितृपंधरवडा हा पाळला जातो आणि ज्या स्त्रिया घटाचे उपवास धरतात त्यासुद्धा नॉनव्हेज खात नाहीत. मी सुद्धा घटाचे सुद्धा उपवास असतात मला, प्लस म्हणजे वैभवलक्ष्मी मातेचे पण उपवास असतात, तर मी सुद्धा नाही खात दिवाळीपर्यंत. पण जे खाणारे आहेत त्यांना तर करूनच द्यावं लागतं. तर या इथे साईसाठी आणि त्याच्या पप्पांसाठी मी अंड्याची पोळी करून घेत होते, कारण की बरीचशी अंडीसुद्धा साचली होती आणि मग सकाळीच ते चहा आणि अंड्याची पोळी खातील अशा हिशोबाने अंड्याच्या दोन पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर बाकीचा पण स्वयंपाक करायचा राहिला आहे, पण आधी साईचं जे द अभ्यास झाला का नाही ते पाहायचं आणि त्यानंतर त्याचं दप्तर भरून ठेवायचं. तर अशी ही आता रोजचीच का रोजचंच रुटीन असं असतं. तर चला आता पुढच्या कामाला सुरुवात करू. ते म्हणजे चपात्या करून घ्यायच्या बाकी होत्या, तसेच एकीकडे चहासुद्धा ठेवला आणि डब्यासाठी केली होती भेंडीची भाजी. तर आता चहा देते पहिले, म्हणजे किचनमध्ये चपात्या करायचं कारण असं की प्रत्येक वेळेस बाहेरून आत येणं होत नाही चहा देण्यासाठी, मग त्यामुळे चपात्या करता करता चहा देणं होतं. तर या दोघांचे इथे डबेसुद्धा भरून झालेले आहेत. तोपर्यंत अंडी उकडायला टाकते, म्हणजेच बाकीचे जे घरचे राहिले होते दोघं तिघं त्यांच्यासाठी अंड्याची भाजी करते आणि आम्ही शाकाहारींसाठी तर भेंडीची भाजी होतीच. परत चहा ठेवला. या इथे अशी गरम कडक चपाती खायला मला भरपूर आवडते, त्यामुळे शेवटची चपाती झाली की ती बऱ्याच वेळ मी बंद गॅसवर म्हणजे तव्यावर ठेवते.
तर अशी ही आमची तर बेसिंगची नळी असून पण उपयोग नाही, अशी जड बादल्या या गरोदरपणात या उचलाव्या लागतात आणि बाहेर टाकाव्या लागतात. तर या इथे सगळी कामे आता घरातली जो जो होतच आलेली आहेत. आणि या चिमण्यांचं तर भरपूर घरात क-, किलबिल किलबिल चालूच असते आणि घाण पण तेवढीच आणतात कचरा. तर या इथे जेवढ्या साड्या मला पिको फॉल करायच्या होत्या त्याचं जे व्यवस्थित म्हणजे लेस ब वगैरे काय असेल ते कापून ठेवली होती, म्हणजे मी एकसारखी ती साडी करून घेतली आणि त्यानंतर ना साड्या पिको फॉल करण्यासाठी घेतल्या. तर दोन साड्या होत्या, तर त्याला आता फॉल लावून घेते आणि त्यानंतर ना हात शिलाई करते. बाहेर तर भरपूर असं ऊन आहे, म्हणतात ना भादव्याचं ऊन असतं ते भरपूर कडक असं ऊन आहे, उन्हाळ्यापेक्षा कडक ऊन हे लागतं. तर आता पावणे दोन वाजत आलेले आहेत. लव साईसुद्धा शाळेतून घरी यायचा टाईम झाला आहे. तर तो येईपर्यंत माझ्या तर साड्या करून झाल्या आणि त्यानंतर ना हात शिलाई करायला घेतल्या. साईसुद्धा शाळेतून आला होता, तर त्याचा अभ्यास घेण्यासोबतच माझे हात शिलाई करणंसुद्धा चालू होतं. तर आता या दोन साड्या ठेवून देते ज्या की हात शिलाई करून झालेल्या आहेत. आणि लेस म्हटलं की साड्यांचं तसंच असतं, एखादा दोरा ओढला की त्या साड्या म्हणजे लेस गोळा होऊन जाते. तर ज्या रानात बाया होत्या खुरपण्या खुरपण्यासाठी त्यांच्यासाठी चहासुद्धा ठेवला. आणि जो जो मी दिवाळीत घेतलेले जे कप आहेत ते आत्ता काढले, कारण की जास्त असे आमच्या इथं जास्त करून कोणी पाहुणे येत नाहीत आणि त्यांच्यासाठीचे जे कप आहेत ते आहेत. पण या जो जो सात ते आठ जणी होत्या त्यांच्यासाठी मग या इथे हे जास्तीचे कप काढण्यात आले. जरी यूज अँड थ्रोचे कप असले तरी त्यात कितीसा चहा बसतो, त्यामुळे अशा मोठ्या कपात चहा देणंच म्हणजे मला तरी आवडतं. त्यानंतर ना रात्रीचा बेत म्हणजेच जी आमच्या इथले सगळे सगळी पुरुष मंडळी आहेत त्यांनी मटणाचा बेत केला होता, तो देखील बाहेर आणि चुलीवर. मटण हे आमच्याच दारात करणार होते, त्यामुळे वाटणाची जबाबदारी ही माझ्यावर आली. सगळे चिराचिरी करून द्यायची ती. आता मी पहिले हे कप पुसून असे दु ठेवून देणार आहे, कारण की ते दिसायलाच तितके छान असे दिसत आहेत. तर हे पहा, बाहेर मिस्टरांनी चूल देखील पेटवली होती. आता बाहेर ओट्यावर त्यांचं तेच म्हणजे फक्त आपण मी वाटण वगैरे काढून दिलं होतं आणि फोडणीचं काम ते करणार होते. तर बाहेर तुम्ही पाहू शकता सगळीकडे असा अंधार आहे आणि शेतात घर असल्यामुळे सगळीकडे लवकरच सामसूम होते. तर आता जेवढे जेवढे यात सहभागी होते ते सगळेजण ओट्यावर येऊन गप्पा टप्पा मारत बसले होते आणि या इकडे यांचं मटण शिजायला टाकणं चालू होतं. तर याचा खर्च सगळे मिळून करतात. तर माझं वाटणसुद्धा तळून तयार झालं होतं, आता ते मी बारीक करून घेते. मला अजून भाकरी देखील करायच्या होत्या आणि शाकाहारीसाठी शा म्हणजे आम्ही दोघी तिघी दोघा तिघांसाठी मला शाकाहारी भाजीसुद्धा करायची होती.
तर चुलीवर मस्त असं पटकन मटण शिजून तयार झालं. चुलीवर जाळ जास्त असल्याने मटण कि मटण म्हणा किंवा चिकन हे पटकन असं शिजतं. एकीकडे साईचा अभ्याससुद्धा चालू होता आणि त्यानंतर ना मी भाकरी करत असताना मोबाईल बाहेर म्हणजे त्यांच्याकडे दिला होता, तर त्यांनी व्हिडिओ काढण्यासाठी सांगितला, तर त्यांनी अशा पद्धतीने व्हिडिओ काढलेला आहे. प्रत्येक म्हणजे आपल्याला सवय झालेली असते की व्हिडिओ कसा काढायचा, पण प्रत्येकालाच ते माहीत नसतं. म्हणजे यूट्यूबचे काही रूल्स आहेत की त्यासाठी मोबाईल हा आडवाच धरावा लागतो, पण सगळ्यांनाच ते माहीत नसतं. तर त्यांनी देखील छान असा व्हिडिओ काढलेला आहे. तर मिस्टर हे नॉनव्हेजचं जेवण बनवण्यात एक्सपर्ट आहे, म्हणजेच बिर्याणी म्हणा किंवा मटणाची चिकनची भाजी ते खूप छान पद्धतीने अशी बनवतात. तर सगळी भाजी म्हणजे त्यांनीच तयार केली होती. तर अशा पद्धतीने आता ही मटणाची भाजी तयार झालेली आहे. याला उकळी आली की प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरून भाकरी देखील आणल्या होत्या आणि तांदूळ होता, तर त्या तांदळाचा भात पण एका ताईंकडे करायला दिला होता. मग तो भात आणि भाजी, तर असा हा त्यांचा बेत होता. तर या इथे आता भाजी तयार तयारच झालेली आहे. आता सगळ्यांनी घरून आपापल्या भाकरी घेऊन आले आणि मस्तपैकी इथं गोल ओट्यावर गोल राऊंड करून सगळेजण जेवत बसले. तर चला, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर असंच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, रोज आपले व्हिडिओ नक्कीच येत राहतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.